नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बऱ्याच जणांना खूप कन्फ्युजन आहे की 9 दिवसांचे त्यांनी उपवास धरलेले आहेत आणि त्यांचा जो उपवास आहे म्हणजे 9 दिवसांचा जो उपवास आहे तो नवमीला सुटतो. नवमीलाच त्यांच्याकडे घट हलवले जातात, घट उठवले जातात. तर नवमी आणि दशमी तर एकत्र आलेली आहे, मग नवमीचा उपवास कधी सोडायचा, म्हणजे 9 दिवसांचे उपवास नवमीला कधी सोडायचे? जर तुमच्याकडे घट नवमीला हलत असतील तर, तुमच्याकडे घट नवमीला उठत असतील तर. कारण नवमी तिथीच्या आतच म्हणजे नवमी तिथी संपण्याच्या आतच तुम्हाला घट हलवायचे आहेत आणि नवमी तिथी संपण्याच्या अगोदरच तुम्हाला तुमचे 9 दिवसांचे उपवास सुद्धा सोडायचे आहेत. तो टायमिंग मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याबरोबरच जे लोक बसता उठता उपवास धरतात, म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या दिवशी त्यांनी उपवास पकडला होता आणि डायरेक्ट ते अष्टमीचा उपवास पकडतात, तर ज्यांनी अष्टमीचा सुद्धा उपवास पकडला आहे त्यांनी सुद्धा तो अष्टमीचा उपवास नवमी तिथी संपण्याच्या अगोदर तुम्हाला सोडायचा आहे. दशमी तिथी सुरू झाल्यावर सोडायचा नाहीये, कारण नवमी आणि दशमी तिथी एकाच दिवशी आहे, एकाच दिवशी नवमी आणि दसरा आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमची नवमी तिथी संपली आणि दशमी तिथी लागल्यानंतर तुम्ही उपवास सोडला तर काय होऊन जाईल की तुमचा अष्टमीचा जो उपवास आहे तो दशमीला सुटला जाईल, म्हणजे मधली एक तिथी निघून जाईल. तर असं आपल्याला करायचं नाही. अष्टमीचा उपवास सुद्धा आपल्याला नवमी तिथी संपण्याच्या आतच सोडायचा आहे आणि 9 दिवसांचे तुमचे जे उपवास असतील ते सुद्धा तुम्हाला नवमी तिथी संपण्याच्या अगोदरच सोडायचे आहेत. आता मी तुम्हाला टायमिंग सांगते. सुरुवातीला तुम्हाला हे सांगते की अष्टमीचा उपवास आपल्याला कधी धरायचा आहे. अष्टमीचा उपवास जो आहे तो आपल्याला 11 ऑक्टोबर 2024 रोजी शुक्रवारी धरायचा आहे. आता अष्टमी तिथी जी आहे ती 10 ऑक्टोबर 2024 ला दुपारी 12 वाजून 31 मिनिटांना सुरू होत आहे. मग तुम्ही म्हणाल की अष्टमी तिथी तर 10 तारखेला सुरू झालेली आहे, मग आपल्याला 11 तारखेला अष्टमीचा उपवास कसा करायचा? कारण आपण काय करतो, जी तिथी सूर्याने बघितलेली आहे त्या तिथीला आपण मान्य धरतो आणि त्या तिथीला उपवास व्रत वैकल्य आपण करत असतो. उदय तिथीनुसार आपण उपवास व्रत वैकल्य करत असतो. तर भलेही अष्टमी 10 तारखेला सुरू झाली आहे, पण 11 तारखेला ती सूर्याने बघितलेली आहे, ती उदय तिथीनुसार आहे. कारण 11 तारखेला अष्टमी तिथी दुपारी 12 वाजून 6 मिनिटांना संपत आहे, म्हणजे दुपारी 12 वाजून 6 मिनिटापर्यंत 11 तारखेला अष्टमी आहे आणि ही सूर्याने बघितलेली आहे. कारण 10 तारखेची अष्टमी तिथी कधी सुरू झाली होती? दुपारी 12:30ला. मग ती सूर्याने बघितलेली होती का? नाही. मग सूर्याने बघितलेली कोणती? 11 तारखेची. म्हणून अष्टमीचा उपवास जो आहे तो तुम्हाला 11 तारखेला धरायचा आहे. आता हा उपवास कधी सोडायचा आहे? आता अष्टमीचा तुमचा जो उपवास आहे तो तुम्हाला 12 तारखेला सकाळी 10 वाजून 58 मिनिटांच्या आत सोडायचा आहे.
12 तारखेला 10:58 आत सोडायचा आहे, कारण 12 तारखेला 10:58 नंतर दशमी तिथी सुरू होते, म्हणजेच काय की दसरा लागतो. त्याच्यामुळे 11 तारखेला जो आपण अष्टमीचा उपवास पकडणार आहोत तो 12 तारखेला 11 वाजेच्या आत आपल्याला सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे नवमीला जर घट उठत असतील तर तुम्हाला 10:58 अगोदर 12 तारखेला तुमचे घट हलवायचे आहेत, तळी भरून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर तळी भरून घट हलवत असतील तर ते सुद्धा तुम्हाला करून घ्यायचं आहे. पुरणाचे दिवे बनवून कुळाचार वगैरे पूर्णावरणाचा सगळा स्वयंपाक करून तुम्हाला तुमचे 9 दिवसांचे उपवास 10:58च्या अगोदर 12 तारखेला सोडायचे आहेत. बघा, थोडीशी धावपळ तर होणारच आहे. आता हा वर्षाचा आपला एवढा मोठा सण आहे, कुळाचार कुळधर्म आपल्याला करायचा आहे, तर एक दिवस काय करा, थोडंसं लवकर उठा, होऊ द्या आपल्याला त्रास झाला तर होऊ द्या, वाटलं तर तुम्ही दुपारी झोपा किंवा दुसऱ्या दिवशी उशिरा उठा, पण या दिवशी सकाळी लवकर उठून 10:58च्या आत तुमच्याकडे जर नवमीला घट उठत असतील तर घट हलवा, सगळा कुळाचार कुळधर्म व्यवस्थित तुमच्या घराण्यामध्ये तुमच्याकडे पारंपरिक पद्धतीने कसा केला जातो त्या पद्धतीने करा. जे व्हिडिओमध्ये सांगितलं जातं, जे व्हिडिओमध्ये दाखवलं जातं किंवा मी ज्या गोष्टी सांगते तर ह्या गोष्टी फॉलो करण्याच्या ऐवजी जेव्हा आपण कुळाचार कुळधर्म करत असतो, व्रतवैकल्य करत असतो, तर घट हलवण्याची पद्धत तुमच्या कुळाचाराप्रमाणे कशी आहे त्यानुसारच तुम्हाला घट जे आहे ते हलवायचे आहेत. आता इथे मला एक प्रश्न आला होता की जो अष्टमीचा उपवास आहे तो 11 तारखेला रात्री सोडला तर चालेल का? तर बघा, आपण 11 तारखेला अष्टमीचा उपवास कसा पकडलेला आहे, का पकडलेला आहे? कारण ती सूर्याने बघितलेली तिथी आहे आणि ती तिथी सूर्याने बघितलेली आहे म्हणून दिवसभर त्या दिवशी अगदी म्हणजे आपण ती अष्टमी तिथीच मानणार आहोत, कारण ती उदय तिथीनुसार आहे. मग अष्टमीचा आणि आपण अष्टमीचा उपवास कसा करत असतो की अष्टमीच्या दिवशी दिवसभर उपवास करतो आणि नवमीला दुसऱ्या दिवशी आपण तो उपवास सोडतो. पण भलेही नवमी तिथी 11 तारखेला जरी सुरू होत असेल दुपारी 12:06, तरी सुद्धा दिवसभर अष्टमी तिथी आहे, कारण ती सूर्याने बघितलेली आहे. म्हणून अष्टमीचा जो उपवास आहे तो तुम्ही त्याच दिवशी, ज्या दिवशी अष्टमी आहे 11 तारखेला, त्याच दिवशी रात्री नाही सोडू शकत. तुम्हाला दुसऱ्या दिवशी 12 तारखेला सकाळी 10:58 आत स्नान वगैरे सगळं करून तुम्हाला सोडायचं आहे, कारण 12 तारखेला सूर्याने बघितलेली नवमी तिथी आहे, त्याच्यामुळे 12 तारखेला नवमी तिथीला आपण धरतो उदय तिथीनुसार, आणि मग नवमी तिथी जी आहे ती 12 तारखेला 10:58 संपते, म्हणून आपल्याला 10:58च्या अगोदर 12 तारखेला अष्टमीचा उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे नवमी जरी असेल तरी 10:58च्या आत घट उठवायचे आहेत आणि तुमचे 9 दिवसांचे उपवास सुद्धा तुम्हाला सोडायचे आहेत. आता दसरा जो आहे दशमी तिथी जी आहे ती 12 तारखेला 10 वाजून 58 मिनिटांनंतर दशमी तिथी लागणार आहे. मग ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट उठवले जातात तर त्यांनी 10 वाजून 58 मिनिटांच्या नंतर घट उठवायचे आहेत आणि ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडले जातात त्यांनी 10 वाजून 58 मिनिटांनंतर त्यांचे 9 दिवसांचे जे उपवास आहेत ते त्यांना सोडायचे आहेत. ही गोष्ट क्लिअर झाली. आता दशमी तिथी भलेही ती सकाळी लागलेली नाहीये, दशमी तिथी 12 तारखेला सुरू होत आहे आणि 13 तारखेला संपत आहे, पण आपल्याकडे नवरात्र हे 9 दिवसांचे असतात आणि आपण मग 13 तारखेला जर सूर्याने बघितलेली आहे दशमी तिथी म्हणून 13 तारखेला जर घट उठवले तर काय होईल की ते 10 दिवस आणि मग 11व्या दिवशी घट उठवले जातील. पण आपल्याला काय आहे की दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि तो पूर्ण मुहूर्त कधी आहे 12 तारखेला. म्हणून आपल्याला घट जे आहेत दसऱ्याच्या दिवशी ज्यांच्याकडे उठवले जातात त्यांनी सकाळी 10 वाजून 58 मिनिटांच्या नंतर 12 तारखेला उठवायचे आहेत. आणि तुम्हाला जर याच्याही पेक्षा विजय मुहूर्त हवा असेल तर 12 तारखेला दुपारी 2 वाजून 22 मिनिटांपासून ते 3 वाजून 9 मिनिटांपर्यंत विजय मुहूर्त आहे. या मुहूर्तामध्ये जर तुम्हाला घट उठवायचे असतील तर या मुहूर्तामध्ये सुद्धा उठवू शकता, पण काही हरकत नाही तुम्ही दिवसभर, कारण दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी काही गोष्टी करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नाही, त्याच्यामुळे 10 वाजून 58 मिनिटांनंतर 12 तारखेला तुम्ही कधीही घट उठवू शकता जर तुमच्याकडे दसऱ्याला घट उठवण्याची प्रथा असेल तर, आणि दसऱ्याला उपवास सोडण्याची पद्धत असेल तर तुम्ही 10:58 नंतर 12 तारखेला उपवास सोडू शकता. नमस्कार.